यानंतर आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि शाळेचे मुख्य दोन खोल्याचं भूमिपूजन समारंभ आताच आपल्या संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल भाऊ खताळ पाटील यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन पार पडलं आणि हे भूमिपूजन पार पडत असताना आपण खूप मोठ्या बहुसंख्येने उपस्थित आहात.
आपण सर्वांनी एक शेतकऱ्याच्या मुलाला, सामान्य कुटुंबातील मुलाला आपली सेवा करण्याची संधी, एक विश्वास दाखवला. 40 वर्षापासून या तालुक्यामध्ये सोयीचा झालेला विकास, कुटुंबाचा झालेला विकास याला कुठंतरी तुम्ही सगळ्यांनी विरोध झुगारून मला निवडून दिलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा खूप आभारी आहे. जो विश्वास तुम्ही माझ्यावरती टाकला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही याची मी काळजी घेतोय. त्यासाठीच कार्यक्रमाला उशीर जरी झाला तरी मी कुठलाही कार्यक्रम रात्री 1:30 वाजता मी धांदरफळला होतो, रामेश्वरला तिथं पूजा झाली. सकाळी 5 वाजल्यापासून मी बाहेर आहे, प्रत्येकाला भेटी देतोय. आणि तुम्ही माझा सगळे परिवार आहे आणि आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राचे त्रिमूर्ती म्हणून ज्यांना संबोधलं जातं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेना नेते एकनाथराव शिंदे साहेब व राष्ट्रवादी पक्षाचे नेते अजितदादा पवार व आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, ज्यांनी या संगमनेर तालुक्याला यापूर्वी सत्ता नसताना आपल्याला आधार देण्याचं काम केलं, आपल्याला सांभाळण्याचं काम केलं, ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजे. ज्यावेळेस या तालुक्याला आमदार नव्हता लोकप्रतिनिधी नव्हता कुणी, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आपल्याला 650 कोटी रुपये संगमनेर तालुक्यासाठी दिले. त्यामुळं निश्चितच ज्यावेळेस आपल्याकडं आमदार नव्हता, लोकप्रतिनिधी नसताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने निधी आपल्याला विखे पाटलांनी सरकारने दिला होता, तर येणाऱ्या कालावधीमध्ये हजारो कोटी रुपयाचा निधी आपल्या तालुक्यासाठी येणार आहे. मला सुद्धा काळजी होती निवडणुकीच्या वेळेस, का निवडून तर आलोय आपण, पण पाणी द्यायचं आपल्याला. यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी पाण्याचा सगळा बट्ट्याबोळ केला आहे. पाणी कसं मिळणार नाही लोकांना, लोक पाण्यापासून कसे वंचित राहतील, लोक कसे गुलाम राहतील याची त्यांनी काळजी घेतली होती. आणि तुमचं आमचं सगळ्यांचं योग चांगला, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांना जलसंपदासारखं महत्त्वाचं खातं मिळालं आणि त्या माध्यमातून निश्चितच ज्या भागात आज कालवे गेलेत, परंतु त्याच गावातून जिथून गेले तिथं पाण्याचा प्रश्न गंभीर आहेत, पिण्यासाठी पाण्याची समस्या आहेत. तर आपला प्रयत्न राहणार आहे. मी निवडणुकीच्या वेळेस शब्द दिला होता, टँकरमुक्त तालुका करायचा आहे, त्या दृष्टीने आपली वाटचाल चालू आहे. आमदार साहेबांच्या माध्यमातून करोडो रुपयाचा निधी येणार आहे, तर थोडा वेळ तुम्ही सगळ्यांनी मला दिला पाहिजे. तुम्ही बघितलं असेल ग्रामीण भागामध्ये रस्ते नाही, आरोग्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, मोठ्या समस्या 40 वर्षापासूनच्या होत्या. परंतु मागील 3 महिन्यात जिथं जिथं शक्य झालं सभागृहामध्ये सुद्धा बोलताना मला ज्या ज्या वेळेस संधी मिळाली त्यावेळेस मी आपल्या तालुक्याच्या प्रश्नावर बोललो. आणि येणाऱ्या 3 तारखेपासून सुद्धा जे अधिवेशन चालू होतंय, माझा प्रयत्न आपल्या मतदारसंघातील प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात राहणार आहे. आपल्याला सर्व नेत्यांची साथ आहे. ज्या पद्धतीने तुम्ही विधानसभेला साथ दिली, येणारा संगमनेर सहकारी साखर कारखाना असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना ताकद, महायुतीचा झेंडा या संगमनेरमध्ये आपल्याला जो विधानसभेला फडकला आहे तो प्रत्येक गाव पातळीपासून आपल्याला पुढे फडकवण्याचं काम करायचं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागेल. येणाऱ्या कालावधीत मी पुन्हा एक वेळ देऊन तुमच्या अडीअडचणीसाठी माझी संकल्पना आहे, आमदार आपल्या गावी, आमदार आपल्या गावी आपण लवकर सुरू करतोय. त्यावेळेस त्या त्या गावातील ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, जे काही सरकारी अधिकारी कर्मचारी असतील, ज्या दिवशी मी येणार त्यावेळेस तिथं ते उपस्थित राहतील. त्या गावातील लोकांना 8 दिवस आधी सांगितलं जाईल, आमदार आपल्या गावी आलेत, त्यानुसार तुमच्या अडीअडचणी समस्या जेवढ्या जागेवर सोडवता येतील त्या जागेवर सोडवल्या जातील, आणि ज्या वरिष्ठ पातळीवर सोडवल्या जातील त्या वरिष्ठ पातळीवर सोडून तुम्हा सगळ्यांचे प्रलंबित असलेले कामं, राजकीय देशातून प्रलंबित असलेले कामं आपल्या माध्यमातून यापुढील कालावधीत होतील. आपल्या सगळ्यांचं प्रेम, स्नेह, आशीर्वाद असाच तुमचा मुलगा, भाऊ, नातू म्हणून माझ्यावरती राहून द्या. येणाऱ्या कालावधीमध्ये तुमच्या बरोबर मी आहे, तुम्ही माझ्याबरोबर राहा. आपण.